चला मस्त आहे की ना, इकडे आपण सगळं साहित्य ठेवलं आहे, सगळं साहित्य आहे ना एक साईडला ठेवलं आहे. आणि इथून तीन किलोमीटर आपल्याला खेकडे उकरायला जायचं आहे. कारण का माहिती आहे, खाली खाडी आहे, म्हणजे इथून तीन किलोमीटर खाली गेल्यानंतर खाडी आहे. आणि कसं माहिती आहे, आपण नदीच्या चिंबोऱ्या वगैरे भरपूर पकडल्या, आता बनवून सुद्धा दाखवल्या ह्या साईडला. आपल्यापुरते आहेत ना दोन ते तीन चिंबोऱ्या आपण खोदून काढू इकडे बनवण्यासाठी. तर इथून तीन किलोमीटर अंतरावरती आहे ना खाडी आहे, तर आपल्याला इथून चालत जावं लागेल. तोपर्यंत आपला सामान आहे ना इकडे सगळा ठेवला आहे. पटकन आहे ना चिंबोऱ्या उकरून घेऊन येऊ. आता वाजलेत अडीच आणि इथून आपल्याला जायचं चिंबोऱ्या उकरायला. जाईपर्यंत कसं पण अर्धा तास जाईल चालत जाताना. आणि कालपासून आहे ना पूर्ण वातावरण चेंज झालं आहे, म्हणजे पूर्ण पावसाचं वातावरण झालं आहे आणि थंडी पण गायब झाली दोन दिवस पूर्ण आहे ना. बघा असं वाटतं पाऊस वगैरे पडेल असं वातावरण झालं आहे. तर मस्त वाटतं ह्या वातावरणात, कारण थंडी आहे ज- दोन दिवस झाले कमी आहे, त्याच्यामुळे बरं वाटतं थोडा. आणि आता ह्याच्या अगोदर आहे ना थंडी भरपूर होती. तर चला पटकन आहे ना खाडीवरती जाऊया पटापट. आणि फायनल मित्रांनो आपण पोचलो आहे खाडीमध्ये. आणि आपण कसं माहिती आहे नदीला चिंबोऱ्या वगैरे भरपूर पकडल्या आणि त्या बनवल्या सुद्धा. तर आज आपण आहे ना खाडीतल्या चिंबोऱ्या पकडायला आलोय. पाठीमागे बघू शकता ही खाडी आहे इकडे आणि वरच्या साईडला नदी आहे. तर कसं माहिती आहे वरती पूल आहे, मेन मेन पूल आम्ही बोलतो, मेन नदी. आणि त्या नदीला एक पूल आहे मोठा आणि तिथून बंधारा आहे. तर बंधाऱ्यापासून आहे ना खाली खाडी लागते आणि वरच्या साईडला नदी आहे, कारण त्या बंधाऱ्यापासून वरती खाडीचा पाणी पोचत नाही, त्याच्यामुळं तिकडून नदी चालू होते आणि इकडे खाडी. तर खालच्या साईडला आपण आलो आहे खाडीमध्ये आणि इकडे आहेत ना आपल्याला चिंबोऱ्या पकडायच्या आहेत खाडीतल्या. तर बघूया आज आपल्याला संध्याकाळला बनवण्यासाठी आपण खाडीतल्या चिंबोऱ्या पकडायला आलो आहे. तर पटकन आहे ना चिंबोऱ्या पकडायची सुरुवात करूया. तीन वाजलेत, तीन वाजल्यापासून आपण पाच वाजेपर्यंत तरी आपण चिंबोऱ्या पकडू. आपल्यापुरता दोन तीन भेटल्या ना तरी बस.
तर चला पटकन चिंबोऱ्या उकरायची सुरुवात करूया इकडे. जाते आतमध्ये. काम पच्चीस. बापरे, साईज बघा, साईज एक नंबर साईज भेटली. कसली साईज भेटली बघा, एक नंबर. आणि ह्या साईडला जिथे आपण आलोय ना तिथे इकडे पलीकडे आदिवासी वाडी आहे, तिथली इकडे मुलं आहेत ना पोहायला वगैरे येतात. आणि ह्या साईडला ते लोक राहतात. ही जी नारळीची बाग आहे ना, ह्या बागेमध्ये ते रखवाली म्हणून असतात ते बघा इकडे. आणि इकडे वरच्या साईडला आहे ना, पलीकडे गाव आहे ह्या साईडला. बाबू टाक उडी. पाच पाच. डेंजर एकदम उडी मारणार. शपथ, हाय बघ केवढा तो पोरगा. आणि किती लहान मुलगा आहे बघा तो. भरपूर म्हणजे किती वर्षाचा असेल तो तरी पण पाच पाच सहा वर्षाचा पार पोरगा असेल तो, पाच ते सहा वर्षाचा असेल. मजा करते तो. तर आपल्याला आहे ना एक चांगल्या साईजची खेकडी भेटली आणि तिकडे पोरं पावतायत, मजा करतायत. एवढा थंड पाणी आहे ना, भरपूर थंड पाणी आहे तरी त्या त्यातून पावतायत ते पोरं. आणि इकडेच आहे ना वरती आदिवासी वाडी आहे, तिथली ती पोरं आहेत. तर चला पटकन आपल्याला एक खेकडी भेटली, अजून आपल्याला एक ते दोन खेकड्या बघू आणि जाऊ इथून, कारण भरपूर खालच्या साईडला आलो आपण आणि आपल्याला कॅम्पिंग लावायचं आहे वरच्या साईडला. बघा इकडे एक बिल आहे, ह्याच्यात एक चेक करू आपण शेवटचा. बघा इथे एक बिल आहे ह्या साईडला आहे ना. नंतर मोठ्या मोठ्या साईजच्या कोलब्या असतात ह्या साईडला, तर त्या मारायला पाणी कमी झाल्यावरती त्या मारायला आपण येऊ एक दिवस, कारण भरपूर ह्या साईडला मोठे मोठे कोचे बोलतात त्याला, ते असतात ह्या साईडला. चला एक बिल भेटला आपल्याला, तो चेक करू.
इथं बिल आहे ना मस्त मोठ्या साईजचा भेटला आहे, तर खेकडी असू शकते. आणि ह्या साईडला भेटल्या ना तर गोड्या चिंबोऱ्या पण भेटतात, जे आपण आपण काढतो ना नदीच्या चिंबोऱ्या, त्या पण ह्या साईडला उतरतात खाली. तर आपण हा बघा काहीतरी आहे आतमध्ये, हा आहे खेकडी आहे आतमध्ये मित्रांनो, लागते भारी साईज आहे, चावली थोडीशी. हम्म. आपल्याला दुसरी चिंबोरी आहे ना, दुसरी साईज पण मस्त भेटली. चला एक साईज आहे ना पहिलीच, ती आपल्याला एकदम मोठी साईज भेटली, धांड्या भेटला. आणि ह्या साईडला चिंबोऱ्या उकरलेत ना, भरपूर उकरल्यात. तर आपण एक दिवस आहे ना पूर्ण दिवस काढून येऊ इकडे चिंबोऱ्या उकरायला, कारण आता चिंबोऱ्या भरपूर भेटल्या असत्या. आणि एक चावलीसुद्धा आता पकडली ती. आणि मोठी जेवढी असेल ना तेवढी चावायला कमी असते, तिला म्हणजे चावायला जास्त भेटत नाही. जेवढी बारकी खेकडी असते ना तेवढी जोरात चावते. तर चला एक आपल्याला चांगली साईज भेटली मोठी आणि एक मीडियम साईज आहे, तर ते मस्तपैकी आज बनवायला, आज रेसिपीला पण मजा येणार आहे. तर चला पटकन आहे ना टेंट तिकडे वरच्या साईडला ठेवला आपण, पटकन टेंट वगैरे लावून घेऊ आणि पटकन बनवायची वगैरे सुरुवात करू. आपल्याला आहे ना मस्तपैकी खेकडे भेटले. आणि मित्रांनो आहे ना पाच वाजले आणि पाच वाजता आता आपण तयारी करू लवकर, कारण आजचा वातावरण आहे ना पूर्ण चेंज झाला आहे, त्याच्यामुळं नक्की दिवस आहे का संध्याकाळ आहे सकाळ आहे काही समजत नाही, पूर्ण ते चेंज झालं आहे वातावरण, कारण पावसाचं वातावरण भरपूर झालं आहे. तर संध्याकाळ झाली, पाच वाजलेत, तयारी करूया पटापट. तर तयार करूया पटापट चूल वगैरे, आणि आपल्याला चुलीवरतीच बनवायचं आहे सर्व. तर पटकन आहे ना दगड वगैरे मांडून घेऊ पटापट. चला आणि जेवढा काय आपल्याला बनवायचं आहे ना ते चुलीवरतीच बनवायचं आहे, खेकडे वगैरे. तर मस्तपैकी आहे ना अं, तयारीला लागूया. पहिले चूल वगैरे पेटवू, नंतर चहा वगैरे बनवायची आपल्याला, त्याच्यानंतर बाकीची तयारी. अं, साडेपाच वाजले आणि ह्या टायमाला कसं माहिती आहे, अं, संध्याकाळ लवकर होते, त्याच्यामुळे पटापट तयारी करून घेऊ. आणि आज वातावरण तुम्ही बघू शकता, पूर्ण पावसाचं वातावरण झालं आहे. चला तर पटकन आहे ना चूल वगैरे मांडून घेऊ पटापट. चला. चहा वगैरे मस्तपैकी पिऊन झालं आहे आणि थोडासा आराम करू. त्याच्यानंतर आपल्याला जे तयारी करायची आहे जेवण बनवण्याची. आणि आज आपल्याला आहे ना खेकडे बनवायचे आहेत, तर भरपूर मजा येणार आहे खायला पण, कारण पूर्ण भरलेले खेकडे असतील ते. तर पटकन आहे ना बनवायची तयारी करू थोड्याच वेळात. चला, आणि बहुतेक संध्याकाळ झाली, सहा वाजले, त्या अर्ध्या तासामध्ये पूर्ण कालोख येईल. तर पटापट आपण ते कटिंग वगैरे करून घेऊ सर्व आणि मस्तपैकी बनवायच्या तयारीला लागू. इस्तो पण बघा तिकडे बाहेर झाली पूर्ण. पहिला मस्तपैकी आपण कांदा भाजून घेऊ. की कांदा इकडे भाजून झालाय.
इकडे आहे ना मस्त की खोबरं आपण भाजून घेऊ. मस्त आहे ना, आपण कातलावरती वाटण वाटणार आहोत. वाटण आहे ना मस्त की आपला इकडं रेडी झालाय. चला तर मस्तपैकी आहे ना इकडं कांदा कटिंग करून घेऊ. तर चला पटकन बनवायची सुरुवात करू. भरपूर भरलेला आहे. मस्तपैकी आपल्याला धांड्या भेटलेला. इकडे टाकू आपण मिरची. तेल आणलाय त्यावेळी. तेलाची बॉटल भरलेली पण विसरलो आणायला, आठवण नाही राहिली सगळा सामान घेत्या वेळी. टोमॅटो, तर मसाला मसाला आहे ना भरपूर तिखट आहे, त्याच्यामुळे जरा कमीच टाका. मोहरी, फायनली आहे ना मस्त की आपला खेकड्यांचा रस्सा झालाय पद्धतशीर. इकडे मस्त की आहे ना आपण मीठ टाकून घेऊ. रस्सा वगैरे बनवपर्यंत आहे ना पावणे आठ वाजले, नऊ वाजेपर्यंत आपण जेवून घेऊ मस्तपैकी. आणि भात वगैरे आहे ना आपण घरूनच आणलाय, फक्त रस्साच आपण इकडे बनवलाय. आणि इकडे पाखरं बघा लाईटीवरती किती आलेत, भरपूर पाखरं आलेत. चला मस्तपैकी जेवून घेऊ. आणि नऊ वाजले बहुतेक. आणि पाखरं आहेत ना भरपूर इकडे लाईटीवरती आलेत, भरपूर म्हणजे भरपूर आलेत. पूर्ण आहे ना इस्तो वगैरे पण झाली पूर्ण. ओहो, भात जाम आणलाय, भरपूर भात आणलाय. रात्री बारा वाजता पण भूक लागते, तर तेव्हा आपण जेवू आपण. सध्या एवढा घेऊ आपण. हा कसला भरलेला खेकडा, मजबूत भरलाय मासाने. या मित्रांनो जेवायला. चांगलीच आहे ना खेकडी भरली बघा, मस्तपैकी मांस.
पटकन आहे ना आपल्याला हे लाईट बंद करायला लागेल. आता पाखरं आहेत ना आतमध्ये टेंटमध्ये भरपूर शिरलेत बघा. थोडा उशीर बाहेरच ठेवू. लाईटवरची पाखरं आहेत ना ते बाहेर जाऊ दे पहिले, कारण भरपूरच पाखरं शिरले आतमध्ये. बघा लगेच पाखरं कमी झाली भरपूर. अगोदर पहिला आपण टेंट लावून घेऊ. ओके, तरी पण थोडीफार आहेत बाकीची, तरी पण थोडीशी आहेत, भरपूर होती पाखरं. तर ना पोटभर जेवलो, अजून भूक लागली ना तरी आहे थोडासा भात, तो नंतर आपण खाऊ बाराच्या नंतर जर भूक लागली तर. सवयामध्ये भूक लागण्याची. कसला तरी बाहेर आवाज येतोय, काहीतरी बेडक वगैरे असेल काहीतरी. तर चला फायनली झोपूया, भरपूर झोप आले. आणि आत्ता आहे ना साडेदहा वाजले, तर मस्तपैकी झोपूया. बघूया एक ह्या साईडला कशी झोप येते, कारण इकडे जिथं आपण टेंट लावला ना तिथे एवढी भीती नाही कसली. आजूबाजूला आहे ना जागा एकदम मोकळी आहे, त्याच्यामध्ये काही टेन्शन नाही वाटत ह्या साईडला. तर चला झोपूया, बाय. बरोबर आहे ना, पावणे सहा वाजले. बाहेर आहे ना थोडा थोडा उजळला आहे. मस्त की बाहेर जाऊन चहा बनवू मस्त की. उजळला बघा बऱ्यापैकी. की सकाळच्या वातावरणात आहे ना मस्त गरम गरम चहा.
पूर्ण पॅक करत आहे ना टेंट वगैरे. सात वाजले. तर चला चाललो आता घरी आणि भरपूर मजा आली काल खेकडे पकडायला पण आणि बनवायला पण, आणि एक नंबर भरलेले खेकडे ते. तर चला आता चाललो फायनली घरी आणि भरपूर उजळला. चला तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.